नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी स्नेहल Free Loving Art तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. खूप साऱ्या ताईंचे मला कमेंट्स होत्या की त्यांना कमल आसन दाखवा, म्हणजेच छान गणपती बाप्पा बसतील किंवा दुर्गा देवी बसतील, कलश पूजन असेल, यासाठी मस्त असं कमळआसन त्यांना पाहिजे होतं. तर आज मी प्रयत्न केलेला आहे की जितक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगता येईल तेवढ्या पद्धतीने मी सांगणार आहे, जेणेकरून सर्वांना हे बनवता येईल. आणि आजचा व्हिडिओ सुद्धा एकदम झिरो बजेटमधला, म्हणजे उरलेल्या कपड्यातलाच आहे. तुमच्याकडे जर नसेल अशा पद्धतीचं तर तुम्ही विकत घेऊन सुद्धा हे बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, कमेंट करून मला नक्की सांगा की व्हिडिओज माझे कसे वाटतायत तुम्हाला, अजून कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण बघणार आहोत कमळ आसन कसं बनवायचं. खूप सुंदर दिसतात हे कमळआसन. तर त्यासाठी मी इथे काठपदर साडीतला उरलेला ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्याचाच हा काठ सुद्धा उरलेला आहे. तर जो काठ उरलेला आहे त्यापासून मी एक सर्कल कट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे मध्येच एक कट मारून घेते आणि तो जॉईन करून घेणार आहे, जेणेकरून एक चौकोनी भाग तयार होईल आणि त्यातून आपण परत सर्कल कट करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे असं नसेल तर तुमच्याकडे ब्रोकेटमधलं कोणतंही कापड असेल छान डिझाईनवालं तर तुम्ही ते घेऊ शकता. जेव्हा तुम्ही त्याच्या पाकळ्या आहेत त्या प्लेन काढणार असाल तर मधलं कापड डिझाईनवालं घ्या. आता या पाकळ्या तयार करण्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक पेपर कॅनव्हास, एक छोटा पीस कट करून घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला दाखवताना सोपं पडेल. तर अशा पद्धतीने फोल्ड करून घेतल्यानंतर रुंदीला आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच आणि उंचीला घ्यायचं आहे 4.5 इंच. आता तुम्ही यामध्ये जर तुम्हाला मोठं कमळआसन पाहिजे असेल किंवा 2-3 लेअरचं पाहिजे असेल तर तुम्ही याची उंची आहे, रुंदी आहे हे वाढवू शकता. आता मी छोटंसं सिंपल पहिल्यांदा तुम्हाला बनवायचं असेल तर हे अगदी सोप्या पद्धतीने तयार करता येईल, म्हणून मी हे एकदम साधं सोपं आणि सिंपल असं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आता हे आपण पेपर कॅनव्हास तर पाकळीचा कट करून घेतलेला आहे, तर तो कॅनव्हास आपल्याला या कपड्यावरती जे आपलं ब्लाऊज पीस मधलं उरलेलं कापड आहे त्यावरती आपण ठेवायचंय, पिन लावून सिक्युअर करायचंय आणि हे पार्ट सेम पद्धतीने कट करून घ्यायचे. अगदी सोपी पद्धत आहे, यामध्ये काही मेजरमेंट वेगळे घ्यायचे नाहीयेत, एकदाच मेजरमेंट घ्यायचे आपण कॅनव्हासवरती आणि त्यानुसार फटाफट आपण हे सगळे पीस कट करून घ्यायचे. आता माझ्याकडे हा रेड पीस आहे, हा जास्त आहे म्हणून मी फक्त रेड पीसचे सगळे पीस कट करून घेते, म्हणजेच अस्तरचे वेगळे पीस कट करून घेत नाहीये. तर अशा पद्धतीने मी सेम फॅब्रिकचे अस्तर आणि मेनसाठी सुद्धा सेम फॅब्रिकचेच मी कट करून घेतलेले आहेत पीस.
सेम मी कॅनव्हास कट करून घेतलेला आहे. इथे ग्रीन कलरचे आपल्याला लीव्ज पाहिजेत, पानं पाहिजेत, म्हणून मी इथे ग्रीन पीस सुद्धा असाच उरलेला होता त्याचा कट करून घेतलेला आहे, पण तो थोडासा कमी होता म्हणून मी त्याचे अस्तरचे पीस सुद्धा वेगळे कट करून घेतलेले आहेत. खूप बोलले मी, आता आपण कृतीकडे जाऊया. तर आपले हे कटिंगचं सगळं झाल्यानंतर असे छान दोन फॅब्रिक आहेत ते एकावरती एक ठेवायचे, त्यावरतीच आपण कॅनव्हास ठेवायचे आणि पिन लावून सिक्युअर करायचे. मी प्रत्येक वेळी सांगते तुम्हाला पिनचा वापर करत जा, यामुळे फिनिशिंग आणि जो आकार द्यायचा आहे तो व्यवस्थित येईल. यामुळे तुमचं जे प्रोडक्ट बनवायचं आहे तेच प्रोडक्ट व्यवस्थित दिसेल, कोणताही भाग मोठा छोटा असा होणार नाही. या पिन काढून घ्यायच्यात, साईडला सगळीकडे कर्व आहे, कोन आहेत, जिथे जिथे तिथे असे नॉच देऊन घ्यायचे, कट घेऊन देऊन घ्यायचे छोटे छोटे. यामुळे काय होतं की तुम्ही पलटी केल्यानंतर हे कापड अगदी सुंदर असं फिनिशिंग त्या कपड्याला येतं. तुमचा आकार जो तुम्हाला द्यायचा आहे तो व्यवस्थित दिसतो. यासाठी अशा पद्धतीने आपण ही सोपी पद्धत यूज करतो. मी खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला आतापर्यंत दाखवलेलं आहे. हे खूप सारे असे तोरणाचे व्हिडिओ आहेत ज्यामध्ये ही पद्धत यूज केलेली आहे. आता ही जी पाकळी तयार केलेली आहे ती अशा पद्धतीने फोल्ड करायची आणि एक छोटंसं पाठीमागच्या साईडला अशा पद्धतीने एक टीप देऊन घ्यायची आहे. सिंपल आहे, तुम्ही टक्स देता त्या पद्धतीने हा एक छोटासा टक्स द्यायचा आहे. आता इथे मला थोडासा छोटासा टक्स वाटतोय, यामुळे एक छान पाकळी अशी तयार होत नाही असं मला वाटतंय, म्हणून मी अजून थोडासा मोठा टक्स देऊन घेते. अशा अंदाज घेत घेतच तुम्ही सुद्धा तुमचं प्रोडक्ट तयार करायचं आहे. पहिल्यांदा केलं आणि सेम एकदम छानच झालं असं कोणाचंही होत नाही. अंदाज घेत घेत तुम्हाला कशा पद्धतीने आवडत आहे तर हे बघू शकता. आता किती छान पाकळी दिसतेय. तशा पद्धतीने ह्या सगळ्या पाकळ्या तयार करून घ्यायच्यात. आता हे ग्रीनचं आहे ते सेम पद्धतीने मी टीप देऊन घेतलेली आहे आणि पलटी करून घेतलेलं आहे. पण आता ग्रीन आहेत ते आपली पानं आहेत म्हणून त्याला मी टक्स देत नाहीये, ते प्लेनच राहणार आहेत. आणि रेडचे जे आहेत ते सगळ्या पाकळ्यांना मी टक्स देऊन घेतलेले आहेत, टीप देऊन घेतलेली आहे. आता हा जो काटाचा भाग आहे त्यावरती आपल्याला एक सर्कल कट करून घ्यायचा आहे. तर मी हे काट जॉईन करून घेतलेले आहेत आणि सर्कल कट करण्यासाठी नेहमीप्रमाणे मी किचन मधलाच वापर करत आहे. एक छोटीशी प्लेट घेतलेली आहे, म्हणजेच जितका मोठा काट आहे त्या अंदाजानुसार मी इथे प्लेट घेतलेली आहे. आता तुमच्याकडे काट जास्त असेल किंवा कापड जास्त असेल, तुम्हाला मोठं कमळआसन बनवायचं असेल तर त्यानुसार तुम्ही सर्कल कट करून घेऊ शकता. आता मी इथे एक रेड कलरचं प्लेन कापड आणि ग्रीन कलरचं एक प्लेन कापड घेतलेलं आहे सिंपल. यावरती सर्कल पूर्णपणे सर्कलची टीप घेतलेली आहे, कुठेही मी टीप द्यायची सोडलेली नाहीये, पूर्ण सर्कल मी टीप देऊन घेतलेली आहे. आणि या पद्धतीने जे सर्कलचे साईडचे काट आहेत त्याला मी छोटे छोटे कट करून घेते, जेणेकरून आपण फोल्ड आतलं बाजू बाहेर काढल्यानंतर हे फिनिशिंग छान येईल यासाठी. आणि जो ग्रीन कापड आहे त्याला मी एक मध्येच कट करून घेतलेला आहे, त्यातून हे कापड बाहेर काढलेलं आहे. आता हे जे होल आहे हे आपले पॅक होणार आहे, कसं होणार आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. तर यामुळे काय होतं, सर्कल तुमचं खूप छान तयार होतं. आता या सर्कलवरती आपल्याला पहिल्यांदा हे पानं आहेत ही लावून घ्यायची आहेत, सरळ बाजूनेच व्यवस्थित लावायची आहेत, काही पलटी करायचं नाहीये आता कुठलीही बाजू, त्यामुळे सरळ तुम्हाला पाहिजे तसे पानं लावून घ्यायची आहेत. आता मी कधी कुठे कुठे मी मध्ये एक्स्ट्राचं पान घातलेलं आहे, कुठे व्यवस्थित पानं लाईनने लावलेली आहेत, म्हणजे जे माझ्याकडे आहेत आणि मला जसं सुचतंय त्यानुसार मी ते लावून घेतलेले आहेत. आणि त्यावरती एक छान सर्कल अशी टीप देऊन घेतलेली आहे. आता यावरती आपल्या ज्या पाकळ्या आहेत या कमळच्या, तर त्या लावायच्या आहेत. आणि त्या एकदम सोपी पद्धत आहे, जी आपण सर्कलला टीप देऊन घेतलेली आहे त्यावरती ठेवायच्यात ह्या पाकळ्या आणि टीप देऊन घ्यायची आहे. साधी सोपी सिंपल ही प्रोसेस आहे. त्याच पद्धतीने मी सगळ्या पाकळ्या जॉईन करून घेते इथे. आता तुमच्याकडे जर एक्स्ट्राच्या पाकळ्या असतील, आता तुम्हाला जर 2-3 लेअरचं कमळ बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तरच मी त्याचा नेक्स्ट व्हिडिओ बनवेन. तुमच्या जास्तीत जास्त कमेंट याव्यात तर मला पण बनवायला मजा येते आणि तुम्हाला खरंच बघायची इच्छा आहे अशा पद्धतीचे व्हिडिओ किंवा असं काहीतरी, असं मला वाटतं. आणि मग मी तो प्रयत्न करेन नक्कीच तुमच्यासोबत शेअर करण्याचा. आता मेन काटाचा भाग आहे त्याला मी कॅनव्हास लावून घेते. सेम पद्धतीने पूर्ण सर्कलवरती मी टीप देऊन घेतलेली आहे. आणि आता साईडचे जे सर्कलचे टीप दिलेली आहे त्याच्या बाजूचे काट आहेत त्याला मी अशा पद्धतीने छोटे छोटे कट करून घेते. आणि जो कॅनव्हास आहे त्याला आपण मध्येच होल करून घ्यायचा आहे.
आणि त्यातून आपण हे कापड बाहेर काढायचंय. यामुळे काय होतं, सर्कल खूप सुंदर फिनिशिंग येणार आहे आणि कॅनव्हास ऑटोमॅटिक आपला खालच्या बाजूला जाणार आहे, काट आपला वरती येणार आहे. म्हणूनच ग्रीनला सुद्धा मी अशा पद्धतीने होल करून घेतलेलं होतं. ही खूप सोपी पद्धत वाटते मला, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीच्या व्हिडिओमध्ये ही पद्धत तुम्हाला नक्कीच वापरता येईल. तर अशा पद्धतीने मस्त असं आपलं हे सर्कल रेडी झालेलं आहे आणि हे सर्कल आहे असं आपल्याला इथे मध्ये ठेवून आपण टीप देऊन घ्यायची आहे. किती साधं सोपं आहे बघू शकता तुम्ही. तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि हे नक्की पहिल्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला जमणार आहे याची मला खात्री आहे. आणि तुम्ही बनवा, कसं वाटतंय हे मला कमेंट करून मग सांगा. तुम्ही व्हिडिओ आवडला की लाईक करायला विसरत जाऊ नका. आणि तुम्ही प्रोडक्ट बनवल्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ खूपच आवडला तर कमेंट सुद्धा नक्की करू शकता. आता याला अजून काहीतरी डेकोरेट करायचं म्हणून मी ते सिंपल लेस लावून घेतलेली आहे. नाजूकशी अशी लेस आहे, मी 2 लेअरमध्ये लावलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपलं हे कमळ आसन तयार झालेलं आहे. हे कसं वाटलं हे मला नक्की सांगा. एक लाईक करून सुद्धा मला नक्की सांगू शकतात. Thank you.